शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आज आहे संडे स्पेशल. तर संडे, थांबा मी पहिले कढई गरम झाली तेल. संडे स्पेशलमध्ये आज आहे मस्त वडापाव, झणझणीत असा काय आहे वडापाव, महाराष्ट्रीयन मुंबई स्पेशल. हे बघा, त्याच्यासाठी मी घेतलेली हिरवी मिरची, लसण आणि अद्रक. आणि हे कांदा कशाला घेतला सांगू का? हे कांदा घेतलेला आहे आपल्याला ह्या बटाट्याची बनवायची चटणी, कारण नुसत्या वडापावाने तर काय पोट भरणार नाहीत. मग आपल्याला हे काय रोटी पीठ मळून ठेवलेलं आहे हा, तर आपल्याला रोटी आणि चटणी बनवायची. कांदा हे टाकून चटणी बनवायची पहिली तर, आणि नंतर बनवायचं तर आपल्याला हे बटाट्याचे वडे, हे काय वडापाव. तर आता वडापाव बनवायसाठी मी हे बटाटे ठेवलेले आहेत आणि आपल्याला सध्या तर बनवायची आपल्याला मस्त बटाट्याचं पिवळी चटणी, काय म्हणतात तिकडं, बटाटा बनवायचा सुक्का पिवळा, पिवळा बटाटा, हा पिवळा बटाटा बनवायचा आहे. त्यासाठी मी हे बघा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. हे बनवायचं आहे आपल्याला रिफाईंड तेलात, तर रिफाईंड तेल टाकलेलं आहे. आता मी टाकते जिरं. चला आता मी जिरं टाकून घेते. आपल्याला पहिली चटणी बनवायची बरं का, हा बटाट्याची चटणी बनवणार आहे पहिली, कारण रोट्या पण पाहिजे, जेवण दुसरं पण पाहिजे. नुसत्या वड्यापावाने काय जमणार नाही आहे. किती जरी काय बनवलं तरी आपलं भाकर कालवणाशिवाय काय पोट भरत नसतं, हे बरोबर आहे का नाही? तर चला आता जिरं टाकते मी, मस्तपैकी जिरं टाकून घेतलं आहे. आता मी टाकून घेते कांदा. आपल्याला बनवायची मस्त चटणी पहिली हा बटाट्याची, दाखवते तुम्हाला ते जे बनवले ते. चला आता हे बघा मस्तपैकी कांदा झालेला आहे. आता मी टाकणार आहे ह्यात हिरवी मिरची, मस्तपैकी लसण आणि अद्रक. हे आता हे टाकलं ना म्हणजे मस्त झणझणीत असं. आता एवढी आपल्या वडे बनवायला, हा वडे बनवायसाठी आता ह्यात हळदी आणि नमक टाकून घेते. चला आता ह्या बघा मस्तपैकी आहे ना मी कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, अजून काय ते हळदी आणि नमक टाकून घेतले. आता मी फ्राय करते ह्याला, मस्त फ्राय करून घेऊ आपण. आपल्याला बनवायची मस्त शेंगदाण्याची नाही काय ते बटाट्याची चटणी. हां, पिवळा बटाटा बनवायचा, पिवळा बटाटा. तर चला आता मी आहे ना घेते बनवून. हा चला, अगदी मस्त फ्राय झालेला आहे आपला मसाला. आता आपण टाकून घेऊ बटाटा. आपले हे पिवळा बटाटा आपला मस्त तयार. चला मस्त आहे बघा आपला बटाट्याची, पिवळा बटाटा म्हणतात, पिवळे बटाट्याची चटणी म्हणतात. तर आपल्या मस्तपैकी कांदा वगैरे अगदी टाकून छानपैकी तयार झालेली आहे. आता आपण बनवायचं आहे ह्या पिवळा बटाटाची चटणी, मतलब हे वड्या बनवायला. बघा दिसतंय का, ते धुरामुळं काही दिसत नसेल हा तुम्हाला. तर हे पिवळा बटाटा आपला अगदी मस्तपैकी हे बघा तयार झालेला आहे. हां, आता मी हे काढून घेते आणि आता आपण बनवायची मस्त चटणी. वडे पहिले आता रोट्याच बनवून घेते मी. चला आता मस्तपैकी हे बघा कढईमधनं भाजी आपण ही बटाट्याची काढून घेतलेली आहे. लय दूरच येतो इकडं, कायचं करू बरं मी. हे बघा, तर मस्त आपण बटाट्याची भाजी आपली ह्याच्यात काढून घेतलेली आहे, है ना. तर आता आपल्याला बनवायचं आहे मस्त हे चटणी टाकून, आणि जे हे बटाटे आहेत ना, हे बटाटे ह्याची चटणी बनवायची आपल्याला वडे बनवायला. चला आता दाखवते मी तुम्हाला. चला आता मस्त आहे बघा, तेल गरम झालेलं आहे आपलं रिफाईंड. आता मी टाकून घेते जिरा. आता मी टाकून घेते मस्त आहे बघा ही चटणी. आज कांदा नाही टाकायचा बरं का आपल्याला वडे बनवायचे. तर चला हे बघा मस्त हे टाकलेलं आहे आपण हिरवी मिरची, लसण, अद्रक, रिफाईंड तेल, हळदी आणि नमक. ओके, आता हे बनवायचं आपल्याला वड्याची चटणी. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का अजून काय काय मिसिंग आहे? दोन वस्तू तर आहेच नक्की. एक तर पाहिजे होतं हिंग आणि दुसरं धनिया म्हणजे कोथिंबीर. तर हे दोन वस्तू काय आपल्याकडे नाही आहेत. मग आता त्या दोन वस्तू नसल्यामुळं काय करायचं नाही का, बनवायचं. टेस्ट तर तेवढंच होणार आहे ना, आहे का नाही? हां, तर चला आता मस्त फ्राय केलेलं आहे मी तुमच्या संग बोलता बोलता. आता मी टाकून घेते मस्त बटाटा आपल्याला बनवायचं आहे ह्याच्यात.
काय ते वडे, बटाटा वडा. बटाटा वडा बनवायचा. ह्यात आपण कांदा नाही टाकलेला बरं का, कांदा आपण चटणीला टाकलेला आहे. तर चला आता, चला आता मस्त आहे का रोट्या चालू केलेल्या आहेत बरं का बनवायला. पोरं गेलेली आहेत सिलेंडर आणायला, पोरं काय घरी नाही आहेत, कारण रविवारच्या दिवशी पोरांना तर कामं असणारच ना. एक दिवस सुट्टी असते, मग त्या दिवशी बाहेरची कामं लय कामं. हा तर आता एवढी पोरं येतील तर आता मी स्वयंपाक करते. आजचा दिवस त्यांना भाजीपाला आणायचं, कुठं मार्केटमधनं किराणा आणायचा, माल किराणा सामान काय घरात पाहिजे, साखर, चहापत्ती, तेल, हां बेसन, साबण, सरप सगळं आणावं लागतं पोरांना. सगळं पोरं आणतात बरं का. हां, पुढं त्यांच्या बायका आल्यावर त्यांना पण टेन्शन नाही राहणार, कारण पोरं सगळं सामान घेऊन येतात किराणाचं. भाजीला आणायलासुद्धा मी जात नाही आहे, आणि नाही पुढं घरात येणाऱ्या सुना पण नाही जायच्या, कारण का तर पोरं मी एवढी लायकीची करून ठेवल्यात की सगळं घेऊन येतात. हां, आजीबाजी घरची लेडीज आहे ना, तिला बाहेर निघायचे काही कामच नाही आहे. घरची लेडीज फक्त घरात फक्त काम करणे, स्वयंपाक मस्त बढिया असा आणि पोरांना चारायचं जे पण काय असेल ते. तर चला आपल्या रोट्या झालेल्या आहेत टोपलंभर. हे बघा टोपलंभर रोट्या झाल्यात. आता एक दोन राहिल्यात त्या घेते बनवून मी. हे मसाला ठेवलेला आहे, आपल्याला अजून वडे बनवायच्यात, बेसन पण अजून इथंच आहे. तर चला आता मस्त हे बघा असे घेतल्यात बरं का वडे बनवून. हे बघा हा छानपैकी हे बनवून घेतलेलं आहे, वड्याचा आकार करून घेतला आहे. बेसन मस्त कालवून घेतलेलं आहे अगदी मस्त. कढई ठेवलेली आणि तेल पण गरम झाले मस्त. आता मी वडे घेते सोडून ह्याच्यात. हा चला सुरुवात वड्याला. आता माझं काय हातात फोन आहे त्याच्यामुळं पोरं पण नाहीत इथं. लागल्यात वडे व्हायला मस्तपैकी. वाव, आता हातून लय लांबून जावं लागतं असं करून तिकडंपर्यंत. तर चला आता मी घेऊ का बनवून सगळे. बघा हे बघा मस्तपैकी चम्मच आता हो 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 हो, थांब बाबा थांब बाबा थांब बाबा, अरे नको असं करू. हा वाव बघा छान झाल्यात. आता मी सगळे घेऊ का बनवून? मस्तपैकी सगळे बनवून घेते मी, कारण फोन धरायला पण कोण नाही. आता पोरं असते तर सांगितलं असतं, पण चला आता दाखवते पुढं अजून.
तर चला मस्त थोडेसे हे बघा, लई काय बनवलेलं नाही आहेत मी, कारण दुसरा स्वयंपाक पण मी भरपूर बनवलेला आहे, तुम्ही बघितलं ना. हां, आजचा दिवस असा असतो. चटणीसुद्धा ह्याची बनवली मस्त, कांदा वगैरे घालून छानपैकी चटणी बनवलेली आहे. दही आहे, हां, रोट्या आहेत. आणि आता हे वडापाव आहे, पाव पण आहे आणि वडा पण आहेत. हा का वडे बघा, अगदी एकच वड्यामध्ये खपक्यास माणूसच पोटच भरलं पाहिजे. असं वडापाव बनवल्यात, असं वडा बनवलाय नुसता अर्धा किलोचा एकच वडा बनवला. <laughs> पावशेरा पावशेराचे वडा बनवल्यात. हा, कमीत कमी 250-300 ग्रामचा एक असेल बघा वडा. मला माहिती आहे, वडील आचारी होता माझा, हलवाई होता कवा तरी. तर चला आता ह्या का मस्त असे वडे चालल्यात, अगदी मस्त बनायला लागलेले आहेत. घ्या सगळ्यांनी मस्त वडापाव खायला. तर आता ह्याच गोष्टीवर आहे ना मी व्हिडिओ इथंच थांबवते, कारण तुम्हाला माहिती आहे आता, तुम्ही बघितले, अजून एकदा दाखवते. हे बघा आपले वडे व्हायला लागलेले आहेत, टोपलंभर आपल्या रोट्या झालेल्या आहेत. हा हे काय अजून हे एवढे वडे राहिल्यात, घेते करून मी. हे बघा हे वडा बनलेला आहे आपला. हा अगदी मस्तपैकी या गरमागरम वडा खायला. आणि ही आपली चटणी, चटणी माहिती आहे ना तुम्हाला? हा चटणी पहिले हीच बनवलेली आहे मी. तर आपली रोट्यांसंग चटणी पाहिजे ना खायला, म्हणजे पिवळा बटाटा. आणि पोरंसुद्धा आलेले आहेत टायमाला अगदी. हे का
हाय.
रिशू काम चाललंय त्याचं, पोरांना काम असतात बरं का.
हाय.
आता हे कशाचा हिशोब चाललाय माहिती आहे का? सांगते तुम्हाला हे कशाचा हिशोब चाललाय. हे चाललेला आहे दुकानचा हिशोब. दुकानातलं म्हणजे उधार सामान आणतो ना, आता पगार महिन्यावर येतो, आता महिन्यावर पगार आल्यावर मग महिन्यावरच पैसे देणार ना पगार आल्याच्या नंतर. तर आता ते किराणा मालाचं किती झाले काय झाले त्याची यादी बनवायला लागलाय, मग त्याचे उधारी पैसे द्यायचे आणि मग बाकीचं सामान आणायचं असं. हा घरचं म्हणजे जे आहे ना, हे मध्यमवर्गीय जे असतील ना, मध्यमवर्गीय फॅमिली असेल ना, त्यांना माहिती असेल बघा की आपल्या महिन्याच्या महिन्याला असं खातं असतं. आता जसं पोरं आणतील तसं आपलं द्यायचं करायचं तेवढ्यात तेवढं. मस्त सुखी फॅमिली, भगवान सगळ्यांचे असेच असावं. हां तर चला आता ह्या आपले वडे झालेले आहेत मस्त. ह्या गोष्टीवरच आता मी आहे ना व्हिडिओ इथंच एंड करते बरं का.
आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसा वाटला असतं तुम्हाला स्वयंपाक ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. रिशू बाय करते.
बाय.
नंदला खाया करे.
बाय.
चला आता भेटू परत. हा तर चला, तुम्हाला दाखवायचं राहिलं की एक. हा आता वडे बनवल्यात हे बघा. हा तर वड्या संग तुम्हाला माहिती आहे ना काय असतं? काय असतं वड्या संग? असतं मिरचू मिरचू मिरचू. हा तर हिरव्या मिरच्या राहिल्या होत्या ना तळायच्या, मस्त तळल्या का नाही बघा आता हिरव्या मिरच्या. हा तर आता एंड करते बघा छानपैकी. आता मिरच्या तळल्या तेव्हा आता जरा करते एंड. आणि बघा आता तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ ते पण सांगा. घ्या सगळ्यांनी काळजी.